तसंच आमचे मावळचे माननीय माऊली दाभाडे तसंच या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे आणि आपल्या शिरूरचे खासदार माननीय अमोलजी कोल्हे माननीय माणिकरावजी ठाकरे आणि सचिनजी आयर असे प्रमुख नेते मंडळी आणि आमच्या पिंपरी चिंचवडचे आमदार माननीय गौतमच्या गोकर असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे अध्यक्ष आणि शेकापचे अध्यक्ष आणि सगळ्या पक्षांचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्यासमोर हा अर्ज आज आम्ही इथे दाखल केलेला आहे ह्याच्या पुढचे हे कसं कशा पद्धतीने पुढचे कार्यक्रम असले नाही याच्यापुढे आम्ही गाठीबिटीवरती जास्त भर देणार आहोत लोकांना ज्या पद्धतीनं गेल्या दहा वर्षात फसवलं आहे ते लोकांच्या समोर आणून त्या ठिकाणी त्यांच्याबद्दलचं जे काही आमच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत तर त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी संपर्क साधू आणि गाव गाव भेटी घोंगड्या बैठका त्याचप्रमाणे विविध सभा या ठिकाणी होते अर्ज अर्ज भरल्यानंतर नागरिकांना काय आवाहन करणार असत मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की आपण गेले दहा वर्षामध्ये जी फसवणूक आपल्या सगळ्यांची लागलेली आहे ती कुठंतरी थांबवावी आणि ज्यांनी गद्दारी केली त्यांना कुठंतरी थांबवावं यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींना मी आपल्यामार्फत आवाहन करतो की येत्या काळ येत्या तेरा तारखेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझं जे चिन्ह आहे मशाल या मशालीच्या समोर बटन दाबून आपण महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजय करावा अशी मी आपल्यामार्फत विनंती साहेब रोहित दादांनी सांगितलं आहे की दिल्लीचा आलेला अहवाल जो आहे त्याच्या अनुसार दोन लाखाच्या मताधिक्याने आपण निवडून आला असा त्यांचा विश्वास आहे तुमचा काय तुम्ही काय सांगणार आजचं जर तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल वातावरण आणि जे स्वयंस्फूर्तीने आज लोकं या ठिकाणी सभेमध्ये आलेत रॅलीमध्ये आलेत आणि कुणालाही असं आमंत्रण दिलं नव्हतं तरी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचा पाठीमागचा उद्देश आहे की जे दहा वर्षापूर्वी जे म्हणजे दहा वर्षापासून जे, जे फसवलं जात होतं आणि त्याला कुठंतरी छेद घालायचा आणि आज हे इलेक्शन संजोग वागैरेचे नसून त्यांची आहे म्हणजे धनशक्तीविरुद्ध जनशक्ती हे इलेक्शन आता इथून पुढच्या काळामध्ये आणि हे इलेक्शन लोकांनी ताब्यात घेतलेलं आहे त्याच्यामुळं काय कुठल्या बाजूला जाईल सांगत प्रचार सुरू झालेला आहे आपल्या प्रचारासाठी स्टार प्रचारक कोण येणार आहे स्टार प्रचारक आता आदरणीय साहेब आहेत आदरणीय उद्धव साहेब आहेत आदरणीय आमचे आदित्यसाहेब ठाकरे आहेत त्यानंतर काँग्रेसचे नाना पटोले साहेब असतील आणि राष्ट्रवादीचे आमचे रोहितदादा पवार असतील आणि अमोलजी कोल्हे असतील असे म जे स्टार प्रचारक आहेत प्रत्येक पक्षाचे आमचे जयंत पाटील जयंतभाई पाटील आपले शेखबाचे आहेत तर या असे सगळे प्रमुख नेते मंडळी प्रचारामध्ये होतात तर त्यांच्या मोठ्या सभासुद्धा आपण नियोजित केल्या आहेत काही तारखा वगैरे सभा घेतलेल्या आहेत आणि आपल्याला समजलं की येत्या काळामध्ये तारखा डिक्लेअर आम्ही करू तर त्या पद्धतीनं सभा घेतला धन्यवाद